आपलं वार्षिक स्नेहसंमेलन आणि या निमित्तानं उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, आपल्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री जाधव सर, तद्वत माझे सर्व ज्येष्ठ आणि कनिष्ठ अर्थात सर्वजण खांद्याला खांदा लावून काम करणारे, दिलेली जबाबदारी अत्यंत कौशल्यानं पार पाडणारे सगळे बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्र मैत्रीक्रमामध्ये खूप खूप स्वागत. सर, आज मगाशी तुम्ही म्हणालात तसं 24 डिसेंबर 2024 ही तारीख नेहमी तुमच्या सगळ्यांच्या लक्षात राहील, विशेषतः इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांच्या लक्षात राहील की विद्यानिकेतन शाळेमध्ये आमचं स्नेहसंमेलन 24 डिसेंबर 2024ला पार पडलं. एक लक्षात राहणारी तारीख. आणखीन आजच्या दिवसाचं औचित्य आपल्या सर्वांना, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे अशी प्रेमाची शिकवण देणारे, शांततेचा मंत्र अवघ्या जगाला सांगणारे पूज्य साने गुरुजी यांची शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती आहे आणि त्यानिमित्त साने गुरुजी यांच्या विचार साधनेला वंदन आणि आपल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये माझ्या बंधूंनी स्वागत केलेलंच आहे, परंतु आपल्या शाळेची जी उज्ज्वल परंपरा आहे त्याला सुरुवात होते 25 जुलै 1992 पासून. 25 जुलै 1992 हा लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 या शाळेचा स्थापना दिन तथा आम्ही नेहमी दरवर्षी 25 जुलैला शाळेचा वाढदिवस करतो. शाळा सुरू झाली आपली एका खोलीमध्ये आणि ती सुद्धा आपल्या शाळेत नाही तर दुसऱ्या शाळेमध्ये. शाळा क्रमांक 96 जी पूर्वी केंद्र शाळा होती, त्या केंद्र शाळेतल्या एका खोलीमध्ये या शाळेचे संस्थापक आदरणीय लोखंडे सर आणि जक्का मॅडम या दोघांनी इयत्ता चौथीच्या वर्गाला सुरुवात केली. पुढे एका वर्गाचे 2 वर्ग झाले, दोनाचे 4, चाराचे 8 आणि आठाचे 16 वर्ग. म्हणजे विद्यानिकेतन शाळा ही इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा घेऊन, निवड परीक्षा घेऊन त्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेप्रमाणे प्रवेश दिला जायचा. आणि या शाळेसाठी अत्यंत गुणी, होतकरू, कामसू, अभ्यासू अशा शिक्षकांची शिक्षण मंडळानं नेमणूक केली. हे सांगतानाही आम्हाला आनंद वाटतो, कारण
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती.
टुकू टुकू बघतोय.
चांगला, पप्पाने गणपती आणला, गणपती आणला.
आहा. जोरात टाळ्या.